नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये भाज्यांचे दर गगनाला भिडले असून मेथी, कोथिंबीरचे भाव दुपटीने वाढलेत. 2 आठवड्यांपूर्वी कोथिंबीर जुडी 10 रुपयांनी आणि मेथी 5 ते 10 रुपयांनी मिळत होती, ती आता मेथी 20 ते 25 तर कोथिंबीर 25 ते 30 रुपयांनी विकली जाते. एका बाजूला फ्लॉवर, कोबी, मटारच्या किमतींमध्ये 2 ते 5 रुपयांनी वाढ झाली. मटार आणि फ्लॉवर 30 ते 35 रुपये किलो तर कोबी 15 तर 20 रुपयांनी विकला जातोय. रोज बाजारात 40 ते 50 गाड्यांची आवक होते, जी तुलनेने कमी आहे. मात्र पाण्याअभावी भाजीची आवक अशीच राहिली तर येत्या काळात भाव आणखी वाढणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
आजचा माल आहे आता मध्य प्रदेशचा आहे, रतलामचा माल आहे. आज आवक किती? 25 नाही, 50 गाडी होता.
दररोज किती गाड्या असतात?
दररोज आता मार्केटवर आहे, पण आज दररोज 40, 50, 25, 30, 35 असं. बघा, आता मला तर मटरचे माहिती आहे, फ्लावरचे माहिती आहे आणि कोबीचे माहिती आहे. मटरचा आजचा भाव रतलाम गोल्डन मटर 28, 332 आणि साध्या मटर 24, 26, आता 24 विकतात. आणि आपला पंजाबचा मटर आज 30, 32, 28 असं गेलं. आणि आपला फ्लावर आला होता आज, माझा आज फ्लावर आला होता, ते मी 22, 24 विकले. आणि आपला कोबी 14, 16, मालवर आहे, क्वालिटीवर आहे. आजचे रेट कमी आहे, परवा किती होते? 20, 22 असं होतं.